शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्व अपडेट 25 ताज्या बातम्या. शेतकऱ्यांसाठी पहिलीच मोठी खुशखबर, दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना अनुदान वितरणात सुरुवात झाली आहे. 133 कोटी रुपये मिळणार. 84,471 शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली. शासन निर्णयानंतर 15 दिवसात मदतीचे वितरण. अपडेट आहे जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव तालुक्यातील अपडेट. व्हिडिओ संपूर्ण बघावा. धडाकेबाज निर्णय, शेतकऱ्यांसाठी मोठे अनुदान या व्हिडिओमध्ये अपडेट पाहणार आहोत. व्हिडिओला आताच लाईक करा. राज्य सरकारची आजची सर्वात मोठी घोषणा, सहकार आयुक्तांनी फिरविले आदेश. जिल्हा बँक घेणार मुद्दल पीक कर्जांचे व्याज भरण्याच्या सक्तीला मिळाली शिथिलता. 130 कोटींचे व्याज भरण्याची शेतकऱ्यांवर ओढावली वेळ. 81,557 शेतकऱ्यांना याचा मोठा दिलासा. पीएम किसान योजनेबद्दल आजची सर्वात मोठी अपडेट म्हणजेच की अडचणीत असलेल्या शेतकऱ्यांना प्रधानमंत्री सन्मान निधी योजनेतील पैशांचा आधार मिळतो. शेतकऱ्यांच्या बँक खात्यांमध्ये जमा झालेल्या प्रधानमंत्री सन्मान निधी या योजनेचे पैसे अनेक बँका इतरत्र वळवीत आहेत. काही बँकांनी शेतकऱ्यांची ही रक्कम परस्पर कपात केली आहे. ही रक्कम कपात केली जात असल्याबाबत शेतकऱ्यांनी खासदार भावनाताई गवळी यांच्याकडे तक्रार दाखल केली आहे आणि याच दरम्यान शेतकरी अडचणीत असल्यामुळे बँकांनी त्यांची ही रक्कम परस्पर कापू नये अशा सूचना जिल्हाधिकाऱ्यांनी दिल्या आहेत. केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री पथ विक्रेता आत्मनिर्भर निधी म्हणजेच की पीएम स्वनिधी योजनेअंतर्गत 66,836 लाभार्थ्यांना व्यवसायकरिता कर्ज उपलब्ध करून दिले आहेत. लाभार्थ्यांना पहिल्या टप्प्यातील रक्कम थेट त्यांच्या अकाउंटमध्ये प्राप्त झाली आहे. काजू बिलात 10 रुपये अनुदानाचा निर्णय दिलासादायक, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मोठी घोषणा. 0% व्याजमाफी योजना, आता पीक कर्जाची मूळ रक्कमच भरा, सहकार आयुक्ताकडून दिले आहेत आदेश आणि सूचना. 0% व्याज योजना. सूर्यघर योजनेत 5,000 लाभार्थ्यांना मंजुरी, अनुदान थेट बँक खात्यात जमा. पंचनामे पूर्ण, 4,281 बाधितांसाठी हवे आहेत 14.76 कोटी रुपये. नुकसानीची मदत आचारसंहितांपूर्वी मिळेल का? हे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले तर सर्वात पहिले जिल्हानिहाय यादी आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळेल. तो व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजनेअंतर्गत 7,000 घरकुलांना अखेर मंजुरी मिळाली. 90 कोटींचा निधी मंजूर करण्यात आला आहे.
अवकाळीमुळे नुकसान झालेल्या गहू, कांदा, ज्वारी पिकांचे पंचनामे सुरू आहेत. यातून लवकरच शासनाकडून काही मदत मिळेल अशी आशा शेतकऱ्यांना लागली आहे. अपडेट आहे अकोला जिल्ह्यातील. तुमचा जिल्हा आम्हाला तुम्ही नक्कीच कमेंट करा. राज्य सरकारचा मोठा निर्णय, 3500 सेविकांना मानधन वाढीचा लाभ मिळणार. मानधनात 5000 रुपयांची वाढ करण्यात आली आहे. शेतकऱ्यांना कर्जमुक्ती, जीएसटी मुक्त करणार. शेतकऱ्यांसाठी सदैव दरवाजे खुले राहतील असे राहुल गांधी यांनी सांगितले. भाजपच्या नेतृत्वाखाली केंद्राच्या कृषी क्षेत्रांबाबतच्या धोरणाचा निषेध करण्यासाठी आयोजित किसान मजदूर महापंचायतमध्ये भाग घेण्यासाठी गुरुवारी येथील रामलीला मैदानावर शेतकरी मोठ्या संख्येने जमली होती. यावेळी शेतकऱ्यांनी केंद्र सरकारच्या विरोधात घोषणाबाजी देखील केल्या. किमान हमीभावाची मागणी पूर्ण व्हावी शेतकऱ्यांनी अशी मागणी केली आहे. जुलै महिन्यातील अतिवृष्टीने संपूर्ण शेती पिके खरडून गेली. प्रचंड मोठे नुकसान झाले असताना प्रधानमंत्री पीक विम्याची रक्कम बहुतांश शेतकऱ्यांच्या खात्यावर अद्यापही जमा न झाल्यामुळे पीक विम्यासाठी शेतकऱ्यांनी केले आहे अन्नत्याग आंदोलन. हे आंदोलन जळगाव जिल्ह्यात झाले आहे. 30,000 साड्या निकोप असतील तर नोंदविता येणार आहेत तक्रार. जिल्हा पुरवठा विभागात परत केले आहेत 150 साड्या. टोल फ्री नंबरवर तुम्हाला नोंदविता येणार आहेत तक्रार. दिव्यांगांना सायकलची तसेच ब्लँकेटचे वाटप करण्यात आले आहे. अपडेट आहे यवतमाळ जिल्ह्यातील. योजनेच्या लाभासाठी आधार लिंक करा, म्हणजेच की संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ अनुदान योजना या अशा योजनांसाठी योजनेचा लाभ घेण्यासाठी आधार लिंक करणे आवश्यक आहे. नवीन डाळी बाजारात तरी भाव 100 पार. तूर डाळ आजही 150च्या पार आहे. आर्थिक बजेटचा करावा लागतो विचार. नवीन तांदूळ बाजारात जय श्रीराम आता 55 रुपये. पावसामुळे तांदळाच्या उत्पादनात मोठ्या प्रमाणात घट झाली. उन्हाच्या तीव्रतेने बसतोय कांदा पिकाला फटका. जानेवारी महिन्यातील कांदा लागवड संकटात, रोगांचा प्रादुर्भाव, उशिरा लागवड. रब्बीतील पंचनामे हे चुकीचे, स्वाभिमानी शेतकरी संघटनेची तक्रार. पंचनामे थांबविण्याची केली आहे मागणी. लग्नाचे दागिने जड जाणार. आजचा सोन्याचा भाव आहे 70,000 रुपयांवर.